चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नेहमी मोटिवेशनची नोटिफिकेशन मिळेल. आयुष्यात कोणाशीही स्वतःची तुलना करू नका. जशी चंद्र आणि सूर्याची तुलना होऊ शकत नाही, कारण दोघेही आपापल्या वेळेत चमकतात. जर तुम्हाला एखादी गोष्ट करण्याची भीती वाटत असेल तर लक्षात ठेवा की ही भीती तुमचे कार्य खरोखर शौर्याने भरलेले असल्याचे लक्षण आहे. जर यात भीती आणि धोका नसेल तर ते प्रत्येकजण करेल. ज्याची स्वप्ने उंच आणि अद्भुत आहेत त्यांच्या परीक्षाही कठीण असतात, त्यांची हिंमतही खंबीर असते. डोंगराची उंची तुम्हाला पुढे जाण्यापासून कधीही थांबवत नाही, उलट तुमच्या बुटातील खडे तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवतात. त्या खड्याला बाहेर काढून टाका. फक्त मेलेल्या माशांनाच पाण्याचा प्रवाह हलवतो. जे मासे जिवंत असतात ते स्वतःचा मार्ग स्वतःच बनवतात. तुमची समस्या किती मोठी आहे ते तुमच्या हिंमतीला सांगू नका, त्यापेक्षा तुमची हिंमत किती मोठी आहे ते तुमच्या समस्याला सांगा. जोपर्यंत शिक्षणाचे उद्दिष्ट नोकरी मिळवणे आहे तोपर्यंत समाजात नोकरदारच जन्माला येतील, मालक नाही. त्यामुळे मोठा नोकर बनण्याऐवजी लहान मालक बनणे चांगलं आणि त्यात तुम्ही आनंदी राहाल. जो आपल्या शत्रूवर विजय मिळवतो तो यशस्वी होत नाही, जो आपल्या इच्छांवर विजय मिळवतो तोच यशस्वी होतो. जर तुम्ही तुमच्या स्वप्नावर काम करणे थांबवले कारण कोणीतरी असा विचार करतो की तुम्ही ते करू शकत नाही, तर ते तुमचे स्वप्नच नव्हते, ही तुमची एक छोटीशी इच्छा होती. जे लोक तुम्हाला वैयक्तिकरित्या ओळखत नाहीत त्यांचे शब्द ऐकू नका, पुढे जा आणि काहीतरी करून दाखवा. आयुष्यात चांगली माणसे शोधू नका, तर स्वतः चांगले व्हा. कदाचित तुम्हाला भेटल्यावर कोणाचा तरी शोध पूर्ण होईल. आयुष्यात कधी काही अडचणी आल्या तर दुःखी होऊ नका, फक्त लक्षात ठेवा की कठीण भूमिका फक्त चांगल्या कलाकारांनाच दिल्या जातात. जर तुम्ही उडू शकत नसाल तर धावा, जर तुम्हाला धावता नसेल येत तर चाला आणि चालता नसेल येत तर रेंगाळत जा, पण नेहमी पुढे जा. झोपलेल्या माणसाला मोटिवेशनच्या अग्नीने जागृत करता येते, पण झोपेचे नाटक करणारी व्यक्ती त्याला कसे उठवायचे? मित्रांनो, उठा, पुढे जा आणि तुमच्या आयुष्यात काहीतरी करा. हा व्हिडिओ शेअर करा आणि मोटिवेशनची आग जास्तीत जास्त पसरवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा.